D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डी एस पी प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई, नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावीनंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मातबर नेत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. श्रेयस उद्योग समूहाच्या माध्यमातून ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून अनेकांना छोटे मोठे उद्योग सुरू करण्यासाठी मदतीचा हात दिलाय. अशा अनेक उपक्रमांनी ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी सर्वसामान्यांना आपलंसं केलंय. मुळीक यांचा नुकताच वाढदिवस साजरा झाला. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, आटपाडी एज्युकेशन सोसायटी व दी बाबासाहेब देशमुख सहकारी बँकेचे अध्यक्ष अमरसिंह देशमुख, राजाराम बापू साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक जयंतराव पाटील यांच्यासह अनेकांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. तसेच सुशांत देवकर, किसन जानकर, ॲडव्होकेट महेश शानबाग, बबनराव हसवे, संतोष जाधव, विशाल पाटील यांच्यासह अनेकांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. Ramesh Jadhav, seven star news, Vita.